या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी SMBT हॉस्पिटलच्या माध्यमातून शहरातील वृंदावन नगर परिसरात शनिवार दिनांक 11 डिसेंबर रोजी परिसरातील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या 14 डिसेंबर रोजीच्या वाढदिवसाचे औचित्य साधत त्यांच्या असंख्य कार्यकर्ते यांच्याकडून विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने त्यांचे खंदे समर्थक समजल्या जाणाऱ्या कामगार वर्गाचे कैवारी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांनी SMBT hospital, कामगार शक्ती फाउंडेशन, साई कामगार विकास मंच, राजलक्ष्मी योग संस्था, भीमसंदेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, शिवालय प्रतिष्ठान, अनिल भाऊ सरवार मित्र परिवाराच्या मोलाच्या सहकार्यातून वृंदावन नगर परिसरात भव्य असे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. सदरील शिबिरात नागरिकांची मधुमेह तपासणी, नेत्ररोग तपासणी, कान नाक घसा तपासणी, अस्थिरोग तपासणी, बालरोग तपासणी, दंतरोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी करण्यात येत होती. या शिबिरासाठी परिसरातील महिला, पुरुष, बालकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शिबिरास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक पंकज मोरे, नगरसेविका ज्योती वामने, युवा नेते उदय सांगळे आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. सकाळी 9 ते 6 या वेळेत हे शिबिर संपन्न झाले. शिबिर यशस्वीतेसाठी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार, रवींद्र गिरी, रावसाहेब आढाव, बाळासाहेब सदगीर, सचिन कोकाटे, राजू नन्नावरे, संतोष डिंगोरे, सचिन लोणारे, बाळू पाचोरे, नाना बेंडसे आदींसह SMBT हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर्स, स्टाफ आदींनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
अनिल भाऊ सरवार यांनी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आम्ही पण ते सहभागी झालो आहेत आणि आज सर्व प्रकारचे डॉक्टर आलेले आहेत आणि ज्यांनाही आम्हाला त्याचा फायदा झाला आहे, सगळ्यांनी त्याचा फायदा करून घ्यावे याची मी आभारी आहे. आणि अनिल भाऊ सरवार यांनी सगळ्यांसाठी एवढं शिबिर आयोजित केलेलं आहे, वरून मोफत केलेलं आहे, त्यांची मी आभारी आहे.
अनिल भाऊ सरवार यांनी आपल्यासाठी इथं शिबिर ठेवलेले आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा. प्रत्येक प्रकारचे डॉक्टर आलेले आहे इथे, तज्ञ रोगावरचे ना, स्त्रीरोग
स्त्रीरोग तज्ञ, हाडांचं, तपासणी सगळे केलेलं आहे आमच्या सरांनी.
हाडांचं सगळे केलेलं.
त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आमच्या कंपनीच्या लेडीजसाठी त्यांनी एवढं केलं आणि सगळ्यांसाठी केलं, त्यांना खूप खूप आम्ही आभारी समजतो आणि खूप छान बनवलं त्यांनी इथं, तिच्यामुळं आम्ही त्यांना धन्यवाद म्हणतो.
आभारी आहोत. धन्यवाद करतो. सगळ्यांनी यांचा लाभ घ्यावा.
आपल्या तालुक्याचे आवडते आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र अनिल भाऊ सरवार, मित्र परिवार, त्यानंतर SMBT hospital, कामगार शक्ती फाउंडेशन, साई कामगार विकास मंच, राजलक्ष्मी योग संस्था आणि भीम संदेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, शिवालय प्रतिष्ठान या सर्व मित्र परिवाराच्या वतीने राजाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त सगळे रोग निदान शिबिर, स्त्रीरोग तज्ज्ञ, त्यानंतर मधुमेह, नेत्ररोग, कान, नाक, घसा, अस्थिरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, त्यानंतर दंतरोग, अशा पद्धतीने सगळ्या प्रकारच्या आजारांचं निदान करण्यासाठी मोफत शिबिर आज कामगार शक्ती फाउंडेशनच्या वतीने लावण्यात आलेलं आहे. त्यासाठी त्या यशस्वीतेसाठी अनिल भाऊ सरवारांच्या मित्रपरिवाराने जो काही परिश्रम घेतले त्यांचे राजलक्ष्मी योग संस्था असेल किंवा कामगार शक्ती फाउंडेशन असेल, सगळे धन्यवाद व्यक्त करते. त्यानंतर आपले डगळे साहेब, त्यानंतर मोरे साहेब, त्यानंतर आपल्या कार्यक्रमाचं सुरुवात आज आपल्या राजाभाऊंच्या सौ दीप्तीताई वाजे यांनी नारळ वाढवून सुरुवात केलेली आहे आणि नागरिकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद या शिबिराला दिलेला आहे. तर सर्वांचे अभिनंदन करतो.
राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त SMBT hospital व कामगार शक्ती फाउंडेशन तसेच साई कामगार विकास मंच, राजलक्ष्मी योग संस्था, भीमसंदेश बहुउद्देशीय संस्था, शिवालय प्रतिष्ठान आणि अनिल भाऊ सरवार मित्र परिवार यांच्यातर्फे सिन्नर व उपनगरातील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिरचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी दीप्तीताईंच्या हस्ते फीत कापून याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होत आहे. लहान मुलं असतील, ज्येष्ठ महिला, नागरिक या ठिकाणी तपासणीसाठी आलेले आहे आणि SMBT हॉस्पिटलतर्फे मोठ्या प्रमाणात डॉक्टर्स, नर्सेस आणि स्टाफ या ठिकाणी डॉक्टर तांबेंनी उपलब्ध करून दिलेला आहे. डॉक्टर तांबेंचे मी या ठिकाणी खरंच खूप आभार मानतो की आमच्या सिन्नरमधील नागरिकांसाठी त्यांनी हे मोलाचं सहकार्य आम्हाला दिलेलं आहे. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी तसेच यामध्ये सहभाग घेण्यासाठी, हे चांगल्या प्रकारे उत्तमरित्या पार पाडण्यासाठी आमचे मित्र राजू नन्नवरे असतील, लक्ष्मणराव बर्गे असतील, त्याचबरोबर पंकज आप्पा, तसेच नगरसेविका ज्योती वामने असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. या शहराचे प्रथम नागरिक किरणजी डगळे यांनी यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. मी सर्व नागरिकांना यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण सहभागी व्हावे. जी काही आपल्या आरोग्याच्या बाबतीत जी काही अडचण असेल, जी काही समस्या असेल, ती या ठिकाणी येऊन आणि डॉक्टरांना तुम्हाला सांगायची आहे, त्याच्यावर तुम्हाला त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. कामगार शक्ती फाउंडेशन तर्फे भविष्यातही असे उपक्रम सिन्नरमधील नागरिक आणि उपनगरातील नागरिकांसाठी राबवण्यात येणार आहे. मी आपणा सर्वांचे धन्यवाद देतो. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, आम्हाला सहकार्य केलं. धन्यवाद.
सिन्नर शहरातील वृंदावन नगर भागामध्ये माननीय जनसेवक राजाभाऊजी वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र अनिल भाऊ सरवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या मित्रपरिवाराच्या सोबत या ठिकाणी स्त्रीरोग तज्ज्ञ, त्यानंतर मधुमेह तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ असे विविध अंगीकृत तपासणी या ठिकाणी केली जात आहे. नक्कीच एक चांगला उपक्रम या सिन्नर वासियांसाठी आहे. यासाठी आमच्या वहिनी दीप्ती वहिनी यांच्या हस्ते आज या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला आहे. त्यासाठी उपस्थित आमचे नगरसेवक पंकजजी मोरे, ज्योतिताई वामने, तसेच अनिलजी सरवार, रावसाहेबजी आढाव, आमचे मित्र बर्गे पाटील, तसेच सर्वच मित्रपरिवारांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि जवळपास सकाळी 9 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी च्या सर्व लोकांसाठी हे विविध उपक्रमाअंतर्गत तपासणी केली जाईल आणि ज्यांना कोणाला की पुढच्या त्रास जाणवला असेल किंवा जो वाटेल त्या लोकांची पुढची सुविधा करण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. नक्कीच वाढदिवसानिमित्त एक चांगला असा उपक्रम जो लोकांच्या हिताचा आहे, लोकांसाठी महत्त्वाचा आहे आणि लोकांनी चालवलेला आहे. कारण की यासाठी बघितलं असेल तर तांबे साहेबांनी सहकार्य केलं. SMBTच्या माध्यमातून त्यांच्याकडच्या असलेल्या डॉक्टरची टीम असेल, नर्सिंग टीम असेल, ती सर्व टीम या ठिकाणी उपलब्ध करून आजचा खरंच वाढदिवसाची चांगली सुरुवात या ठिकाणी झाली. त्याबद्दल मी पुन्हा एकदा अनिलजी सरवार असेल त्यांच्या मित्रपरिवारांचं अभिनंदन करतो आणि वाढदिवसानिमित्त भाऊ यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या परिसरातील अनिल भाऊ सरवार यांच्या प्रयत्नातून आज महाआरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. विशेष म्हणजे SMBT hospital आणि त्या संपूर्ण ट्रस्टचं या ठिकाणी योगदान आहे. SMBTच्या सर्व टीमचं या निमित्ताने आपण आभार मानूया. आणि आज अनेक रुग्ण, अनेक नागरिक या ठिकाणी लाभ घेताना आपल्याला दिसत आहे. विशेष करून आपल्या महिला भगिनींची उपस्थिती मोठ्या प्रमाणात आहे. मला वाटतं खऱ्या अर्थानं जनतेची गरज ओळखून अनिल भाऊंनी पुढाकार घेऊन हे जे काही महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलंय, निश्चितच त्याच्या प्रतिसादावरून आपल्याला लक्षात येतं की खऱ्या अर्थानं ही समाजाची गरज आहे.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र पंकज भाऊ असतील, अनेक आपले शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. या निमित्ताने राजाभाऊंना परमेश्वरांनी उदंड असं आयुष्य द्यावं अशा शुभेच्छा आणि प्रार्थना आपण सर्वजण करूया. जास्तीत जास्त नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती, असं आवाहन मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने करतो. अनिल भाऊंचंही या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.